दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूर गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी कामं करत आलेला आहे. समाजातील समाज बांधवांची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक उन्नती होण्यासाठी समाजामार्फत विविध कामं केली जातात. गेल्या तीस वर्षापासून अखंडितपणे सामुदायिक विवाह सोहळा या मंडळाकडून पार पाडला जातो. गेल्या तीस वर्षात एकूण तेराशे वीस जोडप्यांचा विवाह यशस्वीपणे पार पाडण्यात आला आहे. आणि विशेष बाब म्हणजे सामुदायिक सोहळ्यामध्ये यापूर्वी सहभागी झालेल्या वधूवरांचे मुलामुलींचे लग्न यावेळी पार पाडत आहोत. यंदाचं एकतीसावं वर्ष असून बुधवारी तीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर जोडप्यांचा सामुदायिक सोहळा मंडळाच्या वतीनं बापूजी नगर मारुती मंदिर येथील पटांगणावर होणार आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यात सोलापुरातील लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, मान्य अनिल गोरे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार प्रकाश एलगुलवार, माजी आमदार नरसय्या आडम यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. हा विवाह सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, विवाह समितीचे अध्यक्ष श्रीनिवास म्हेत्रे, सेक्रेटरी सागर शिंगे, माजी अध्यक्ष नरसिंग म्हेत्रे, नरसिंग आसादे, बाबय्या म्हेत्रे, यल्लप्पा बुगले, दिनेश म्हेत्रे, कृष्णा म्हेत्रे, अंजनकुमार म्हेत्रे, हनुमंतू सायबोळू यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले आहेत. या सोहळ्यासाठी सोलापूरकरांनी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवत नवविवाहितांना आशीर्वाद देण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. या सोहळ्याविषयी अधिक माहिती करेप्पा जंगम यांनी दिली.
की सोलापूर शहरामध्ये लष्कर विभागातील जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ गेल्या तीस वर्षापासून सामुदायिक विवाह पार पाडते. यंदाचं हे एकतीसावं वर्ष आहे की समाजातील गोरगरीब जे जोडपे आहेत, गरजू यांचे मोफत सामुदायिक विवाह राबवण्याचा प्रयत्न गेल्या तीस वर्षापासून चालू आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या वधूवरांना म वधूंना शालू, त्याचबरोबर कर्णफुले, मंगळसूत्र, जोडवे आणि नथ अशा पद्धतीचं साहित्य दिलं जातो. आणि त्याचबरोबर वधू वराला सफारी कापड म्हणजे सफारी ड्रेस आणि त्यांना संसार उपयोगी भांडे अशा पद्धतीचं सहभागी होणाऱ्या जोडप्यांसाठी समाजसेवा मंडळाच्या वतीने असा उपक्रम चालू आहे. आणि यावेळेला या सामुदायिक विवाहामध्ये अठरा जोडप्यांची नोंदणी झालेली आहे, जेणेकरून नियमाप्रमाणे जेवढे म्हणजे वय वय बसतात तशाच पद्धतीचे सरकारी नियमाप्रमाणे आम्ही नोंदणी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा सामुदायिक सोहळा गेल्या तीस वर्षापासून संपन्न करण्यासाठी सोलापुरातील अनेक दान दानशूर व्यक्तिमत्व पुढे येत आहेत, आम्हाला प्रोत्साहन देतात आणि आमचा उत्साह वाढवतात. यामुळे गेल्या तीस वर्षापासून आम्ही टिकून आहोत आणि यंदाचं एकतीसावं वर्ष आहे. हे बापूजीनगर येथील मारुती देवस्थानच्या पटांगणामध्ये तीस तारखेला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती बारा वाजून तेवीस मिनिटांनी अक्षता संपन्न होणार आहे. यासाठी आम्ही माननीय माजी केंद्रीय मंत्री भारताचे सुशीलकुमार शिंदे साहेबांना, खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार देवेंद्रदादा कोठे, आमदार विजय देशमुखजी या सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि माझे आम माजी नगरसेवक, माजी खासदार या सगळ्यांना आणि विविध राजकीय पक्षाच्या प्रमुखांना देखील निमंत्रण दिलेलं आहे वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी. या सगळ्यांची उपस्थिती लाभणार आहे.
या पत्रकार परिषदेस हनुमंतू सायबोळू, नरसिंग आसादे, यल्लप्पा भोगले, रवी म्हेत्रे, नरसिंग म्हेत्रे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.